मी आजारी आहे आता आजारी माणसाला काय वाटतं मला भेटायला यावं मग काही आजारी माणसं पहिल्यापासून सांगतात मी कसा घाम आला कसा पडलो ते ऐकता ऐकता घाम येतो दोन स्टेन टाकल्या पुढच्या छातीत चार आहेत तो कशाला सांगतो पण आपल्याला दुःख देखणं करायची सवय आम्ही दुःख विकतो बाजारात आम्हाला आमच्या दुःखाचं काय स्वाभिमान आहे की अ मला या भेटायला मी दुःखी आहे अरे सगळेच दुःखी आहेत ते दाखवत नाही तुम्ही आनंद वाटा आनंद मिळेल आनंद वाटा तुम्ही देवाला फुलं वाहा तुमच्या हाताचा सुद्धा वास येईल सुगंध येईल पण आम्ही ते फुलं वाहत नाही आपण जेवढा आनंद वाटू तेवढा आनंद आम्हाला मिळेल आनंद साध्या साध्या गोष्टीत असतो त्याला पैसे द्यावे लागत नाही तुम्ही सकाळी फिरायला जाता की नाही जातो सकाळी फिरताना सुद्धा आनंद असतो आता फिरण्याचे अनेक कारण आहेत आता आमचं पोट समजा वाढलेलं आहे तर ती चिंता आपली आहे ना समाजाची नाही ना पण चेहरा असा असतो की तो चेहरा पाहून बाकीचा म्हणतात ते हा आला की काहीतरी घोटाळा होतो मी याचा चेहराच पाहायला नको आपण दुसरीकडून गेलेलं बरं आहे मग पहाट फिरताना सुद्धा शेवटी ते थंड हवा आहे सकाळचं वातावरण आहे आपण आनंदीच राहायला पाहिजे आम्ही हा कुणीतरी कुत्रा घेऊन फिरतोय शेजारी मग आपल्याला कुत्राच नाही याचं दुःख वाढ का तो फिरतोय ना घेऊन त्याच्याकडे पहा कधी कधी तो कुत्र्याला फिरवतोय की कुत्रा त्याला फिरवतोय तेच समजत तो आनंद ना जरा मस्त आता रामदेव बाबा योगासनं करतात केले पाहिजे पण आता रामदेव बाबा काय त्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी योगासनं करत नाही त्यांचं चांगलंच आहे ते आता त्यांचा व्यवसाय झालेला त्यांचे अनेक व्यवसाय आहेत म्हणजे कपड्याला खिसा नसताना सुद्धा एवढा व्यवसाय असलेला माणूस जगामध्ये तेवढाच आहे मग ते सगळे आपले सकाळी उठतात असं करा असं करा मग एक पायगळ्यात घाला आता आपली क्षमता असेल तर आपण करावं त्यांनी करायचं घातलं की आपण घालायचं तो निघत नाही मग आमच्या हिला व्हायचं एवढा कार्ड ते म्हणते काढ नाही दुसरा घाला दिवसभर असेच बसा योगासनं केल्यानं काय होतं एक जण म्हटलं आयुष्य वाटतं मग वाढलेल्या आयुष्यात काय करायचं तो म्हटलं योगासनं करायची चा। अवघडच आहे मी फार कडक पथ्य पाळतो का आम्हाला खूप जगायचं खूप जगून काय करायचं पथ्य पाळायचे जगण म्हणजे काय जगणं म्हणजे तेवढंच नाही मग आमची दृष्टी मी तुम्हाला गंमत सांगतो मी एकदा पहाटे फिरायला गेलो असं नुकतंच असं फटफटलेलं होतं थोडं दुसरं अंधार होता दुसर आणि मला कोणीतरी स्त्री गुड मॉर्निंग म्हटली दुरून मी गुड मॉर्निंग म्हटलं घरी आलो आता असा आनंद काय ये लपवता येत नाही <laughs> ये ना तर हिनं विचारलं आता बायको लगेच ओळखते बरं का चेहऱ्यात काय काहीतरी झालेलं दिसतंय आनंदी दिसत आहे म्हटलं नाही तसं काय नाही सांगा मला नाही काय नाही म्हटलं फिरायला गेलो होत आणि कोणीतरी स्त्री मला गुड मॉर्निंग म्हटली ते म्हटली मीच होते <laughs> तुम्हाला सांगतो लगेच चेहरा पाडला बा मग तिनं विचारलं परि गुड मॉर्निंग म्हटल्यावर आनंद होतो बायको म्हटल्यावर दुःख होता असं का विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना सुख आपल्या जवळ आहे आम्ही नाही ते मानत ते मानण्याची क्षमता ती दृष्टी आमच्यात आली पाहिजे आम्ही ती सकारात्मक दृष्टी पाहिजे आमच्यामध्ये आम्ही कायम नकारात्मक काही लोक तुम्हाला सांगतो अशा आहेत ना प्रत्येक गोष्ट त्यांना असं वाटतं की नकारात्मक आहे म्हणजे हे साहेब खूप उशीरानं घरी आले म्हणून त्यांची पत्नी त्यांना असं वाटलं की किती उशीर केला तो मगापासून बंड्या म्हणतोय माकड पाहायचं माकड पाहायचं तो जर सकारात्मक दृष्टीचा असेल तर काय म्हणेल थोडा उशीर झाला तुझा आवर भांड्याचा आपण बागेत जाऊन माकड भाऊ सरळ गोष्ट आहे पण जो नकारात्मक आहे तो काय म्हणेल समोर मला माकड म्हणतेस आता ती म्हणेल म्हणायची काय गरज आहे